शिक्षण, आरोग्य व रोजगार या तत्रीसूत्रावर काम करणाऱ्या कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने येवला लासलगाव भागातील विविध गावात रोज मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जात आहे. सर्वसामान्य गरीब व गरजू नागरिकांना आरोग्य सेवा घरपोच मिळावी यासाठी फिरत्या दवाखान्याच्या माध्यमातून ही सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. मातोश्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत रुग्णांवर स्त्रीरोग, विविध शस्त्रक्रिया, नेत्ररोग, बालरोग, अस्थिरोग आदी आजारांची तपासणी करून उपचार केले जात आहे. तसेच रुग्णांवर शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास अशा रुग्णांची तपासणी करून त्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेत शस्त्रक्रिया देखील मोफत करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे. या शिबिराचं आयोजन करण्यासाठी कुणाल दराडे यांच्या माध्यमातून अत्याधुनिक फिरता दवाखान्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली असून यातच तपासणीच्या सर्व सुविधा आहेत. तसेच तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत. आज कानळद येथे शिबिर पार पडले, तर पुढील 15 दिवसाचं देखील गावोगावचे वेळापत्रक तयार करून आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. रोज हजारो रुग्ण या शिबिराचा लाभ घेत आहेत. मागील 2 वर्षांपासून हा उपक्रम राबविला जात असून या अंतर्गत आतापर्यंत ५,०००हुन अधिक रुग्णांनी उपचार व मोफत तपासणीचा लाभ घेतल्याची माहिती कुणाल दराडे यांनी दिली आहे.
कुणाल दराडे फाउंडेशन व मातोश्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 2 वर्षापासनं या येवला लासलगाव मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. जवळपास 150हून अधिक गावांमध्ये आत्तापर्यंत हे शिबिर झालं आहे. उदंड असा प्रतिसाद या शिबिराला त्या ठिकाणी मिळतो आहे. हजारोहून अधिक पेशंट या ठिकाणी ज्यांच्यावर उपचार केला, प्राथमिक उपचार त्यांच्यावर केले आणि भविष्यातही प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण लोकांची सेवा करणार आहोत. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन कुणाल दराडे फाउंडेशन सातत्याने जनतेची सेवा करत आहे. धन्यवाद.